आपल्या गार्डनमध्ये तसंही आपल्याला वर्षभर खतं द्यावी लागतात, परंतु हिवाळा ऋतूसाठी आपण वेगळ्या प्रकारची खतं देऊ शकतो. हिवाळ्या खतांमध्ये आपण वर्मी कंपोस्ट, त्यानंतर मस्टर्ड केक, एरवी आपण मस्टर्ड केक पावडर किंवा लिक्विड झाडांना देऊ शकत नाही, परंतु हिवाळ्यामध्ये आपण मस्टर्ड केक मग ते सॉलिड असो किंवा मग ते लिक्विड रूपामध्ये असो आपण नेहमी देऊ शकतो. तर vermi compost, mustard cake, bone meal आणि लाकडाची राख, मस्टर्ड केक किंवा मग शेंगदाण्याची पेंड आहे, ह्या ज्या गोष्टी आहेत या संपूर्ण हिवाळाभर आपण झाडांना देऊ शकतो. एकदा मातीमध्ये मिक्स करा आणि वारंवार पंधरा दिवसांनी आपण मस्टर्ड केकचं किंवा शेंगदाणाची पेंड आहे त्याचं लिक्विड खत तयार करून झाडांना पंधरा दिवसातून एकदा देऊ शकतो. यामुळे झाडांची वाढ चांगली व्हायला मदत होते. इथे मी तुम्हाला एक Bonus Tip देते. आपल्याला पूर्ण वर्षभर गार्डनमध्ये लाकडाची राख ही लागतच असते, मग ती पोटॅशियमच्या रूपामध्ये खत म्हणून देण्यासाठी किंवा मग काही इन्फेक्शनसाठी आपल्याला ती राख म्हणून वापरायचीच असते. हिवाळ्या ऋतूमध्ये आपण वर्षभराची राख जमा करून ठेवू शकतो. बऱ्याच ठिकाणी बरेच जण अजूनही चुलीवर लाकडं जाळून पाणी गरम करतात. अशा वेळेस ज्यांच्याकडे चुलीवर पाणी गरम होतं, जे स्पेशली लाकडं जाळून पाणी गरम करतात, अशा लोकांना जर आपण सांगून ठेवलं की जी राख आहे ती फेकून न देता ती राख तुम्ही मला द्या, तर अशा प्रकारे ते आपल्याला मदत करायला सुद्धा तयार असतात आणि आपण पूर्ण वर्षभर लागणारी जी राख आहे ती व्यवस्थित जमा करून ठेवू शकतो. नंबर चार, छाटणी.